नमस्ते जी.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. कसे आहात?
एक एक आवाज पण खणखणीत आहे.
<laughs>
एवढा पाहिजेच.
अरे रुपेश, रुपेश दा, समोर रुपेश दादा या.
हा, असा नाही महाराजजी, लाखोंच्या ह्याच्यामध्ये साताऱ्याच्या कधी फुलं पडतील. मी लाखोंच्या ह्याच्यामध्ये सांगितलंय, तुमच्या पुढे तर सांगितलंय, पण आदमापुरात सांगितलंय. पण तुम्ही या, पण महाराज साहेब यायला पाहिजे होते.
हे खूप व्हायरल झालं होतं त्यावेळी. ही घेऊन येणार आम्ही.
येणार आहे, येणार.
आमच्या लोकांची खूप प्रतीक्षा आहे देवाची विथ मी आई साहेब, पण तुम्ही यायला पाहिजे जी.
आयसाहेब येऊन गेला ना? येतो येतो.
कोल्हापूरला गेलं की
हा, तुम्ही दरबारात यायला पाहिजे, मामांना भेटायला पाहिजे. त्या ह्याच्यावरती लोकांनी खूप तुम्हाला हे केलं आणि मामाने खूप प्रेम दिले तुम्हाला, आशीर्वाद.
नाही, पण इथं ज्या ज्या वेळेस तुमचे हे येत असेल सं संपूर्ण सगळं आपण मी तिथं जातोच.
मेंढ्या येतात. हो होय होय. पण जर तिकडं आल्यानंतर अधिक मेंढ्यांनी पण लक्ष दिलेलं आहे.
नाही नाही.
मामांचा आणि सतत फुलं पडणार हो,
भाकणुकीत सांगितलंय.
ते स्टेटमेंट सतत जाईल ना. मामा आम्हाला सतत घ्यायला लावतील की छत्रपतींच्या गादीला फुले कधीच कमी करू नका. <laughs> होय ना?
होय ना,
फेटा इथंच बांधूया महाराज.
घेऊया की आता घेऊ.
दोनच मिनिटं.
तुम्ही
आज
बाळूमामाच्या नावाने
दे ना. थांब रे.
घोंगडे दे पेढे.
हो हो. आता महाराजजी ही सात पिढ्यांची
का ऐक, मी तिथं आल्यानंतर मग बांध.
होय ना? बरं बरं ठीक आहे.
मला कशाला असं कसं
अहो तसं कसं, शेवटी तुम्ही अन्नदाते आहात, सर्वांचे राजे आहात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बाळूमामाच्या नावाने ही मामाने दिलेली काठी आहे.
हे दिली काठी मला.
ही मला दिली
अरे उमेश
तोपर्यंत दिली होती, तुम्हाला देणार की, तुम्हाला देणार की, तुम्हाला तिथली जाग्यावरची काठी.
दे ना.
सत्कार फेटा बांधूया गुरुजी.
ते माझे नऊ वाजता माझे केस आहेत ना.
बर.
तुम्हाला एकनाथ शिंदे साहेबांनी बोलवलं होतं त्यांचा वर्धापन दिनाच्या आशीर्वादाला.
कुठं इकडे गेलीस ना वर?
नाही नाही नाही, तिथं इथे मुंबई मुंबईमध्ये, हां मुंबईत प्रायव्हेटली त्यांना आशीर्वाद देऊन मग इकडे येत होतो.
मेळावा नव्हता. बरं बरं.
हे आहेत ना प्रफुल्ल महाराज, मग सगळं नियोजन त्याने घेतलं की दृष्टांत महाराजांचा झालेला आहे, मल्हार मार्तंडांचा, आपण राजांना भेटायला जायचं आहे, चला जाऊ म्हटलं. राजा आले नाही.
मग आता इथून कुठं आहे?
आता इथून गावी जी, इथून गावी.
चालेल, ओके.
चालेल, ओके,
जरासं भंडारा थोडा झाला तर.
धन्यवाद. जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी, जय बाळूमामा. मी श्री सद्गुरुसंत बाळूमामा देवस्थान आदमापूर भाकणूककर श्री कृष्णा डोणे.
साताऱ्याला येण्याचं कारण तुम्हाला सांगतोय की हे घराणं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं थेट वंशज आहे आणि राजांना मागच्या वेळी बोलल्याप्रमाणे बाळूमामांच्या भाकणुकीमध्ये शब्द आला होता की साताऱ्याच्या गादीवरती फुलं पडतील. या अनुशेषनं महाराजांचा विजय झाला, त्यांच्या गादीचा झेंडा लागला, त्यांच्या गादीवरती फुलं पडलेत आणि ही सदिच्छा आणि आशीर्वादरूपी भेट होती की महाराजांनी श्री क्षेत्र आदमापूर इथे देवदर्शन लवकर यावं आणि मामांचा पुन्हा एकदा नव्यानं आशीर्वाद घ्यावा आणि जनतेच्या कल्याणास त्यांनी सदैव उभा राहावं यासाठी ही भेट होती.